धमक्या द्यायच्या गोष्टी शिवसैनिकांसमोर करू नको. तुझ्यासारखे असे सतराशे साठ कोलतो आम्ही. तुझ्या जर एवढी हिंमत असेल तर सांग कुठला मैदान, कुठली वेळ, कुठली तारीख. एकटा आहे तो एकटा. धमक्या देऊ नको, पोकळ धमक्या द्यायची आम्हाला सवय नाही. आम्ही ओरिजिनल आहे, ओरिजिनल शिवसैनिक. पोकळ धमक्या याच्या पुढे जर दिला ना तर तुला शिवसैनिक काय आहे ते दाखवून देऊ आम्ही. काय माज आला, काय मस्ती आली आहे, किती बोलणार रे तू? तोंड दिले देवाने म्हणून किती बोलतो तू? एवढी जर मस्ती याच्या पुढे जर केला रामदास कदम, मी बाळासाहेब ठाकरेचा शिवसैनिक आहे. एका बापाची अवलाद असेल तर या मैदानात किती येणार आहात ते. मी बी बाळासाहेब ठाकरेचा शिवसैनिक आहे, कुठल्या गांडूला घाबरत नाही मी. बाळासाहेबांनी आम्हाला बाळ कडू दिलेत लहानपणापासून. तुमच्यासारखे असे सतराशे साठ बोलतो मी. अबे तुझ्या अवकात सांग काय रामदास कदम. उद्धव साहेबाला एकेरी भाषेत बोलतो, एवढा मोठा लागून गेला का रे रडक्या तोंडाच्या? डोक्याला झेंडू झेंडू बाम बाम लावून रडतो. दाखवू का तुझे व्हिडिओ अख्ख्या महाराष्ट्राला? काय बोलला तू?
मला हा दिवस कधी असं वाटलं नव्हतं, कधी वाटलं नव्हतं. मला त्रास होतोय. बावन्न वर्ष घालवली आयुष्याची आम्ही, बावन्न वर्ष घालवली आणि आमच्यावरती ही वेळ आज येणंच वाटलं होतं कधी मला. माझ्या मुलाला त्रास दिला, मा- माझ्या मुलाला त्रास दिला, माझ्या मुलाला आयुष्यात उठवण्याचा प्रयत्न केला.
अरे रडक्या रामदास कदम, अगोदर नाकातला शेंबूड पुस. रडताना तुझ्या नाकातनं शेंबूड येते बाहेर. शेंबूड पुसायला शिक आणि मग धमक्या द्यायच्या गोष्टी कर. धमक्या देणं हे शिवसैनिकांचं काम आहे. बाळासाहेबांनी आम्हाला शिवसैनिकांना जनतेसाठी, महाराष्ट्राच्या महिलांच्या संरक्षणासाठी जर कोणी आम्हाला गुंड म्हणत असेल तर होय, आम्ही गुंड आहे. हे बाळासाहेबांनी आम्हाला पदवी दिली आहे. आणि तू तुला शिवसेनेतनं लात मारून उद्धव साहेबांनी हाकलून दिलेला आहे. तुझी लायकी नाही आता शिव उद्धव साहेबाला बोलायची. अरे शिवसेनेच्या जीवावर एवढा मोठा झाला, खाऊन खाऊन मस्ती आली का तुला?